प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar आतील शाळेत खळबळजनक घटना, विद्यार्थ्याचा शाळेतच खून. Ahilyanagar मध्ये आज दिनांक पंचवीस जून रोजी शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या सीताराम सारडा विद्यालयात आज सकाळी घडलेली एक धक्कादायक घटना संपूर्ण शहरात खळबळ उडवणारी ठरली आहे. बागडपट्टी तोफखाना परिसरातील या शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला. काही क्षणातच हा वाद विकोपाला गेला आणि एकाने दुसऱ्यावर शस्त्राने हल्ला करून त्याचा जागीच खून केला. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी व डीवायएसपी अमोल भारती यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेतील मयत व आरोपी दोघेही अल्पवयीन असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. शाळेतील सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या घटनेनंतर शाळा प्रशासन, शिक्षक आणि पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. विद्यार्थ्याच्या मृत्यूनंतर शाळा आवारात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी आरोपी विद्यार्थ्याला ताब्यात घेतले असून घटनेचा अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.